ॲक्सिस बँक संयुक्त कृती समितीचा, ॲक्सिस बँक संयुक्त कृती समितीचा. हम सब, हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
प्रलंबित करार, प्रलंबित करार, प्रलंबित करार. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. संयुक्त कृती समितीचा.
राजेश बांडागे, ॲक्सिस बँकेमध्ये संयुक्त कृती समिती आम्ही लोकांनी स्थापन केलेली आहे सर्व पक्षांची.
काय सांगाल, नेमकं काय प्रकरण आहे, काय मागणी आहे आपली?
पाच वर्षापासून अ, या कामगारांचा एक रुपयासुद्धा वाढला नाही की डी ए या अ, बँक प्रशासन सर्व अटकून ठेवलेल्या कामगारांना आणि कामगारांचं बरंच अ, उपासमार व्हायची परिस्थिती आलेली आहे कामगारांची. त्याच्यामुळं आम्हाला हे आंदोलन करावं लागलं.
अ, याबाबत काय निवेदन वगैरे देण्यात आलं आहे
निवेदन आम्ही बँकेला दिलेलं आहे, आर बी आय बँकेला दिलेलं आहे, अ, अ, सेंट्रल गव्हर्नमेंटला दिलेलं आहे, अ, सर्व ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु काही सर्व ठिकाणी निवेदन देऊन सुद्धा सर्व गोष्टी बँक प्रशासन ऐकायला तयार नाही. आडमोठीपणा घेऊन बसलेले आहे बँक आणि पूर्ण आपला इगो घेऊन बसलेले आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला अ, कामगार वर्गाला आज उपोषणाचं आम्ही आझाद मैदानाला यावं लागलं आम्हाला.
का? डी एचा काय फरक आहे आणि काय काय करार आहे तो, नेमका काय करार आहे?
डी एचं म्हणजे ॲक्सिस बँकेनं आम्हाला अ, म्हणजे मागील पंचवीस वर्षापासून सेंट्रल अ, जो गव्हर्नमेंटचा डी ए आहे तो आम्हाला डी ए द्यायचा नाही. आता तो डी ए आमचा पूर्णपणे बंद केलेला आहे आणि आपल्या मनमानीनं कुठचाही आम्हाला नोटिफिकेशन न देता त्यांनी डायरेक्ट आम्हाला स्टेट तुमचा चालू आहे म्हणून सांगितलं आहे आणि तुम्हाला त्याचे पगार जास्त आहे म्हणून या गोष्टीमध्ये आम्हाला अटकवलं आहे बँकेनं.
अ, पुढची भूमिका काय राहील?
पुढची भूमिका आमची पंधरा दिवस तर आमचं साखळी उपोषण चालू राहणार आहे. त्याच्यानंतर आम्ही अन्नत्याग उपोषण करणार आहोत आणि अन्नत्याग उपोषण करून सुद्धा त्यांना कुठची जाण होत नसेल किंवा काय कमी झालं तर बँक प्रशासन आणि जे आपलं बोर्ड आहे, बँक बोर्ड, अमिताभ चौधरी हे पूर्ण ते लोक या सर्व जिम्मेदार राहतील काय कमी झालं कामगारांचं.
या ठिकाणी सर्व जमलेले मुंबईमधील बहुसंख्य कामगार या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आम्ही आता सध्या तरी शांततेने साखळी उपोषण या आझाद मैदानावरती रीतसरप्रमाणे करत आहोत. जर भविष्यात जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्हाला पुढील दिशा आमची ठरलेली आहे, त्याप्रमाणे आम्ही सर्व कामगारांना आदेशप्रमाणे ती कळवणार आहोत.
डी एमध्ये नेमकी किती वाढ झाली पाहिजे? पाच वर्षापासूनचा जो थकीत वेतन करार आहे त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
जो महागाई भत्ता आहे जो केंद्र सरकारचा, तो आम्हा सर्वांना मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि गेली पाच वर्षापासून ॲक्सिस बँकेमधील कंत्राटी कामगारांच्या पगारामध्ये एकही रुपयाची पगारवाढ झालेली नाही. ती पगारवाढ, तो प्रलंबित करार हा आमचा मा करून द्यावा. बस आमच्या ह्या दोन मागण्या कामगारांच्या आहेत. या मागण्या आमच्या मान्य कराव्यात. व्यवस्थापनाने पुढे येऊन आम्हाला कुठल्याही प्रकारचा वाद नाही आहे व्यवस्थापनासोबत.
हां, धन्यवाद. अजून एक कोण बोलणार का?
आमचा जो अ, मागील पाच वर्षापासूनचा जो करार आहे मूळ पगार याचा पगारवाढीचा, हाच मुळात अ, व्यवस्थापन हा नवीन व्यवस्थापन थांबवून ठेवला आहे जाणून बुजून असं तर म्हणावं लागेल. कारण ह्यापूर्वी आम्ही कायदेशीर सर्व बाबी करून कायद्याच्या चौकटीत राहून पण आम्ही सगळे पत्रव्यवहार केलेले आहेत. अ, तसंच आम्ही लेबर कमिशनरकडे पण बसून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, तरी पण ह्या आडमोठेपणाला व्यवस्थापन जबाबदार आहे. त्या आम्ही अ, बॅ- व्यवस्थापनाला, आर बी आयला आणि अ, सरकारला एवढंच इच्छा आम्ही हे देऊ इशारा देऊ शकतो, जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर याला सर्वस्वी जबाबदार हे तिन्ही अ, घटक राहतील, R B I, Axis bank आणि लेबर कमिशनर हे जबाबदार आमच्या या उपोषणाला राहतील.
व्यवस्थापनाला काय इशारा देऊ इच्छिता? धन्यवाद.